श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा स्वामी संदेश चुकूनही दुर्लक्ष करू नका. तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. त्या व्यक्तीला स्वामीच तुमच्या आयुष्यात पाठवणार आहेत. त्यामुळे या संदेशाला दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्यासोबत तुमच्या जवळच्या व्यक्तींना पण हा संदेश नक्की शेअर करा. जर का तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्याने तुम्ही आपल्या श्री स्वामी समर्थ परिवाराचा एक सदस्य बनाल. आणि जर का तुम्हाला हा स्वामी संदेश मनापासून आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार. तुझ्या सोबती जरी कोण नसेल तरी तुझ्या पाठीशी स्वामी उभे राहणार. वेळ निघून गेली की सर्व काही बिघडतं, परंतु कधीकधी सुरळीत होण्यासाठी वेळ जाऊ द्यावी लागते. मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म. स्वामी सांगतात, जर जीव लावणारी व्यक्ती जर तुमच्यासोबत असेल तर तुमचे वाईट दिवससुद्धा चांगले जातात. जिथं चुकतंय तिथं खरं बोलायची हिंमत ठेवा. जगायला नाही पण मनाला नक्की समाधान मिळेल. स्वामी सांगतात, माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावं. जन्माला आलोय लाख चुका करून, पण मला समजून घेतलेले माझ्या स्वामींनी. आम्हा भक्तांना योग्य मार्ग दाखवणारे आमचे गुरु स्वामी म्हणतात, माणसाने कितीही डोळे झाकले तरी देवाचे डोळे मात्र उघडेच असतात. म्हणून समजू नका की आपल्याला कोणी पाहणार नाही. तुम्ही माणसाच्या डोळ्यात धूळ फेकू शकता, पण देवाच्या कधीच नाही. कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नाही. जीवनाच्या प्रत्येक समस्येवर मार्ग दाखवता तुम्ही. जेव्हा काय करावे काहीही नाही समजत तेव्हा आठवता तुम्ही. तुमच्यासारख्या गुरूंना मिळून खरोखर धन्य आहोत आम्ही. तुझा मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घ्यायचा प्रयत्न कर. खरं सत्य त्यातच आहे. दुनियेत हजारो नाती जोडा, पण एक नातं जर असं जोडा, जेव्हा ते हजार तुमच्या विरोधात जातील तेव्हा एक असलेलं नातं तुमच्यासोबत असेल. त्यांना आपल्या सर्व चुका माहीत आहे, तरी ते आपल्यावर विश्वास ठेवतात, कारण ते आपले स्वामी आहेत. स्वामींचा हात धरून चालणं ज्याला कळलं तो कधीच एकटा पडत नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी तुमच्या सदैव पाठीशी आहे.
आणि सुदैवाने तुमचे रक्षण करीन, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. प्रसंग आणि विषय कोणताही असू दे, आपले शब्द सुंदर असायला हवेत. कारण लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, पण शब्द कधी विसरत नाहीत. स्वामी सांगतात, माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ वाया घालवा. कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर असतो. खरं बोलणाऱ्यांना खोटं काय आहे ते माहीत नसते, पण खोटं बोलणाऱ्याला सत्य काय आहे ते 100% माहीत असते. पावन झाले अक्कलकोट गाव स्वामींचे चरण स्पर्शाने. भक्तींची दुःखीही दूर होते केवळ त्यांच्या नामस्मरणाने. स्वामी म्हणतात, सर्वांनी हा नियम पाळा. जे व्यक्ती आपल्याशिवाय आनंदी आहेत त्या व्यक्तींना अजिबात त्रास देऊ नका. जेव्हा स्वामींची माया थांबते तेव्हा स्वामींची माया खरीच सुरू होते. म्हणतात, तुमच्या पाठीमागे लोक काहीही बोलू शकतात, पण समोर येऊन तोंडावर बोलायची त्यांची हिंमत होत नाही. यातच तुमचा विजय आहे हे नक्की. ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. स्वामी नेहमीच त्यांच्यासोबत असतात. अरे, तू मला तुझ्या देवाऱ्यात आणून तर ठेवलंय, पण तू तुझ्या विश्वासमग्न आहे. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावं, म्हणून रोज मी तुझी आतुरतेने वाटही बघतो. पण लक्षात घ्या, हे तुझ्या वेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. हे नेहमीच नेहमीच त्याच्यासोबत असतात. हजारो संकटे जरी आली तरी नको होऊस उदास. जीवनी सदैव एकच मंत्र जप मनी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणतात, गुरुचरित्रमधून हे शिकायला मिळते की आयुष्यातला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर अवलंबून असतो. एक व्यक्ती फूल घेऊन आनंदी होते, तर दुसरी व्यक्ती फूल विकून आनंदी होते. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून, हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नीतीचा फेरा सगळीकडेच फिरतो. पापपुण्याचा हिशोब हा होतोच. खूप अडचणी आहेत जीवनात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती स्वामींमुळे येते. स्वामी स्वामी म्हणतात, आयुष्याचा मार्ग निवडताना आईवडिलांचं मत नक्की घ्या, कारण जेवढं तुमचं वही नसतं तेवढा त्यांचा अनुभव असतं. सुतीच्या सागरात कधीतरी उडी मारा. तुम्हाला खोल गेल्यावर स्वार्थी माणसाचे जग किती खोल आहे ते कळेल. स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकामं गेलं नाही आणि जाणारही नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकलं हे समजण्याची कुवत असणे खूप महत्त्वाचे आहे. मनापेक्षा सुपीक जागा कोणतीच नाही, कारण तिथे जे पेरले तेच आधीच वेगाने वाढत जातं. मग ते विचार असो नाहीतर द्वेष असो. बाळा, एवढी मोठी स्वामीरूपी शक्ती तुझ्यासोबत असताना कशाला तू एवढा घाबरतो? निशंक हो आणि निर्भय हो. आम्ही आहोत तुझ्याबरोबर. अपेक्षाही दुसऱ्याकडून ठेवू नकोस, तर ती स्वतःकडून आणि तुझ्या परमेश्वराकडून ठेव. तुला कधीच निराशा मिळणार नाही. तर चला मग आपण जे झाले ते चांगले झाले असे म्हणून जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे होणार आहे तेही चांगलेच होणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, परिस्थिती कशी का असेना, पण तुझ्या स्वतःवरचा आणि स्वामींवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. हा विश्वासच तुझी खरी ताकद आहे. आपण जेव्हा कोणावर शंका न घेता विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा आयुष्यभरासाठी एक चांगला धडा. कमजोर लोक बदलतात तेव्हा शक्तिशाली लोक माफ करतात, तर बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष द्यायला वेळच मिळणार नाही. समजा ज्या दिवशी आपली स्वाक्षरी ऑटोग्राफमध्ये बदलली गेली त्या दिवशी आपण यशस्वी झालात. यशाच्या शिखरावर चढल्यानंतर लोकांना फक्त आपलं यश दिसतं, आपण घेतलेले कष्ट नाही. जीवन सोपे नसते, तर त्याला सोपं बनवावं लागतं, कधी लक्षात देऊन तर कधी लक्षात घेऊन. दुर्लक्ष करून. कोणतीही महान व्यक्ती संधी मिळत नाही म्हणून तक्रार करत नाही, तर संधी निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतात. तुम्ही तर तेव्हाच प्रयत्न करण्यासाठी उभे राहता तेव्हा सर्व संपलेले असते, तर निश्चितच तुमच्या आयुष्यात काहीही करू शकता. तरुणांना स्वामींचा एक संदेश आहे की वेगळ्या प्रकारचे विचार करा, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, स्वतःचा मार्ग बनवा आणि अशक्यप्रायता मिळवा. जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. जे स्वतःच भविष्य स्वतः घडवतात तेच खरे कणखर असतात. कोणीही गोष्टी मिळवेपर्यंत अशक्य असते. कोणतेही ध्येय पूर्ण करण्यासाठी फक्त 1% प्रेरणेची आणि 99% मेहनत करण्याची गरज असते.
नियोजनाशिवाय एखादी गोष्ट, एखादे ध्येय म्हणजे फक्त इच्छा असते. जेव्हा तुम्ही म्हणाल, मी हे करू शकतो आणि हे मी नाही करू शकत, तेव्हा तुम्ही स्वतःला ओळखलेले असते. थांबू नका. वेळ कधी बदलेल काही सांगता येत नाही. माझं भविष्यही माझ्या वर्तमानापेक्षा चांगलं असेल, कारण ते बदलण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे. दुनिया नाव ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. चर्चा आणि आरोप हे फक्त यशस्वी माणसाच्या नशिबी असतात. आलेले अपयश विसरा, येणाऱ्या यशावर लक्ष केंद्रित करा. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. नेतृत्व असं करा की सत्ता तुमची नसली तरी.